भारतीय जनता पार्टीचा हिंदुत्वाबद्दलचा जो बेगडी चेहरा आम्ही त्या जो बुरखा फाडला, त्यानंतर बांगलादेशी या लोकांचं वकीलपत्र घेणारे Kalyan च्या युवा मोर्चाचे सत्येंद्र दुबे यांनी काय खुलासा केलेला आहे आणि हा खुलासा एवढा हास्यास्पद आहे की त्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी हे सिद्ध केलं आहे की खरोखर भाजपा आहे त्या ठिकाणी बेगडी हिंदुत्ववादी आहे म्हणून. त्याचं मी आपल्याला या ठिकाणी दाखवतो की आम्ही त्या ठिकाणी त्यांनी एक तारखेला वकीलपत्र घेतल्यानंतर असा कोणता वकील आहे की त्या ठिकाणी डोळे झाकून त्या ठिकाणी वकीलपत्र घेतो? त्या विषयाचं ज्ञान असल्याशिवाय वकीलपत्र घेऊ शकत नाही. ह्या दुबेनी त्या ठिकाणी ते वकीलपत्र घेतलं एक तारखेला. एक तारखेला घेतल्यानंतर ज्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी माहीत पडलं त्यावेळेस त्या ठिकाणी आम्ही सर्टिफायसाठी त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी अर्ज केला. हा अर्ज आहे सहा तारखेला केलेला आणि ही सर्टिफाईड कॉपी आम्हाला मिळाली सात तारखेला. आणि हे वकील महाशय आठ तारखेला खुलासा करतायत आणि ते पण आठ तारखेला कधी, ज्यावेळेस मी त्या ठिकाणी पत्रकारांसमोर त्या ठिकाणी या गोष्टीचा खुलासा केला, या गोष्टीचा वरती मी प्रश्नचिन्ह निर्माण केलं, त्यावेळेस त्या ठिकाणी हे घाईघाईमध्ये त्या ठिकाणी आठ तारखेला त्यांची प्रोसेस जी आहे ही त्यांनी आठ तारखेला केलेली आहे. म्हणजे मी पत्रकार परिषद घेतल्यानंतर कोणी पत्रकारांनी त्यांना कळवलं असेल, त्यांच्या वरिष्ठांना कळवलं असेल किंवा अशा अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्टेटमेंट आलेलं आहे आणि तेव्हा ह्या महाशयांनी त्या ठिकाणी आठ तारखेला गेलं. मग एक ते आठ तारखेपर्यंत सात दिवस हे महाशय झोपलेले होते का? याचा अर्थ त्या ठिकाणी जर ही गोष्ट जर उजेडात आली नसती तर त्या ठिकाणी या गोष्टीला त्या ठिकाणी त्यांनी मारून नेलं असतं. या गोष्टीला त्या ठिकाणी आपण म्हणजे डोळे झाकून त्या ठिकाणी त्याच्यावरती त्या ठिकाणी आपलं जी कमाई करायची आहे थोडक्यात ती कमाई त्यांनी केली असती. आता राहिला प्रश्न त्या ठिकाणी नारायण पाटीलचा. माझा प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही राजकारणामध्ये माझ्याशी कुठे हे करताय? तुमचे वरिष्ठ ज्येष्ठ जे आहेत ना त्यांना सर्वांना माहिती आहे की नारायण पाटील काय आहे. मी तर कधी कोणाची त्या ठिकाणी छेड काढत नाही किंवा अशी खोटी टीका कधी करत नाही. सत्य असेल तरच मी त्या ठिकाणी बोलतो आणि संपूर्ण Kalyan पूर्ण संपूर्ण ठाणे जिल्ह्याला माहिती आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब हे माझे गुरु आहेत, त्यांना कुठे गालबोट लागायला पाहिजे नाही, त्यांच्या कुठे त्या नाव खराब व्हायला पाहिजे ह्या हेतूने आम्ही वागतो. राहिला प्रश्न मी बीजेपीमध्ये जाण्याचा, तो खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्याचं तुम्हाला काय माहिती आहे? त्याच्या मागची जी कहाणी आहे ती तुम्हाला माहितीच नाही आहे. आणि आमच्या निष्ठेवरती प्रश्न ज्यावेळेस तुम्ही उपस्थित करता त्यावेळेस तुम्ही किती त्या धुत्या तांदळाचे हे आम्हाला कळत आहे. राहिला प्रश्न माझ्यावरती वैयक्तिक टीका करण्याऐवजी ह्या महाशयांनी तो वकीलपत्र का स्वीकारलं आणि खऱ्या अर्थाने तुम्ही हिंदुत्ववादी आहात का याच्यावरती खुलासा करायला पाहिजे होता. मला एवढं सांगायचं आहे की भाजपा हा देखील जागृत पक्ष आहे, सत्तेवरती आहे आणि अशा वेळी त्यांचे जे वरिष्ठ पदाधिकारी त्यांनी याच्यावरती ऍक्शन घ्यायला पाहिजे होती.
ते ऍक्शन घेत नाही, उलट ह्या गोष्टीचा त्यांना खुलासा करायला लावतायत. याचा अर्थ मी केलेला जो आरोप आहे की भाजपाचं हिंदुत्व हे वेगळे आहे, हा आरोप त्या ठिकाणी खरा आहे आणि हे स्वतः त्या ठिकाणी तो सत्येंद्र दुबे त्याच्या खुलासावरून त्या ठिकाणी सिद्ध करतोय. माझ्याकडचे जे कागदपत्र आहेत हे कागदपत्र खोटे नाही आहेत, हे मीही त्या ठिकाणी कोर्टातच काढलेलं आहे. आणि म्हणून मला एक अपेक्षा आहे की अशा प्रकरणाला अशा जे कार्यकर्ते असतील, जे आपल्याला देखील पक्षाची किंवा आपली कुठे दिशाभूल करत असतील, तर त्यांना कुठेतरी बाजूला सारून त्या ठिकाणी आपला मार्ग मोकळा करणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.